कोणाच्या वॉलेटमध्ये बायकोचा फोटो आहे?
हॅलो, सगळ्यांना हॅपी दिवाळी.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. दिवाळी संपली, थंडीला सुरुवात झालेली आहे. आम्ही गेल्या आठवड्यामध्ये शनिवारी इथे ज्या सिटीमध्ये आम्ही राहतो ते सगळ्या महाराष्ट्रीयन जी फॅमिलीज आहे त्या सगळ्यांनी मिळून गेट टुगेदर सेलिब्रेट केलं. आणि या गेट टुगेदरचा मुख्य उद्देश हाच होता की एका शहरात आपण भारताबाहेर राहतो, दुसऱ्या देशामध्ये, आणि त्या शहरातील सगळ्या महाराष्ट्रीयन बांधवांनी एकत्र यावं आणि छान वेळ घालवावा एकमेकांसोबत. जे नवीन आलेली फॅमिलीज आहे त्यांना पण काही माहिती वगैरे हवी असेल तर ती पण त्यांना दिली जाते आणि मग विचारांची देवाणघेवाण होते आणि आपल्या शहरामध्ये कोण कोण आपले महाराष्ट्रीयन आहेत मग त्यांच्याबरोबर ओळखी होतात, त्याच्यामुळं मग नंतरनं भेटणं सुरू होतं. तर उद्देश हाच होता की सगळ्या महाराष्ट्रीयन बांधवांनी एकत्र यावं आणि छान सण साजरा करावा आपला दिवाळीचा. त्याचबरोबर छोट्यांनी पण छान गोड गोड परफॉर्मन्स केले, मस्त काहींनी गाणी म्हटली, काहींनी डान्स केले, छान छान कार्यक्रमाचा सगळ्यांनीच आनंद घेतला आणि पेरेंट्स पण काही आले होते त्यामुळे ते पण सहभागी झाले होते या कार्यक्रमात. खूप धमाल आली. तर त्या कार्यक्रमाची मी छोटीशी झलक तुमच्यासाठी रेकॉर्ड केलेली आहे. आशा करते तुम्हाला हा कार्यक्रम आवडेल आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि खूप छान झाला होता कार्यक्रम, 2-4 तास कसे गेले कळलं नाही. यामध्ये मस्त समोसे वगैरे, ढोकळा, तर आपल्या भारतीय व्यंजनांची पण मेजवानी होतीच. मेन उद्देश हाच होता की सगळ्यांनी यावं, आपल्या आजूबाजूला कोण राहते ते समजावं आणि खूप छान आम्ही कार्यक्रम तो सेलिब्रेट केला सगळ्यांनी मिळून. तर तुमच्याबरोबर शेअर करते, मला नक्की सांगा तुम्हाला आवडला की नाही.
काय घातलंय तुम्ही?
ड्रेस घातला नवा.
छान छान आहे ना ड्रेस?
छान छान आहे.
हो.
जिला मी काम कर.
कम नको करू, वेणी घातले.
आजीनी साडीचा ड्रेस शिवून घेतलाय हा खास दिवाळीसाठी, पण आज घातलाय. <laughs> तर आता मी इतकी छान असं रेडी झालेले आहे ट्रेडिशनल लुकमध्ये, कारण की आज आमच्या एरियामधले जे मराठी लोक आहेत, आम्ही ज्या सिटीमध्ये राहतो त्यांनी सगळ्यांनी मिळून दिवाळीचं गेट टुगेदर ठेवलेलं आहे. सगळे मिळून महाराष्ट्रीयन आपण इथे आम्ही भेटणार आहोत. आणि मग म्हटलं त्या निमित्ताने मस्त साडी नेसूयात. साडी नेसली आणि आजचा लुक जरा वेगळा, एकदमच महाराष्ट्रीयन लुक नाही, थोडंसं मॉडेल लुक ठेवलेला आहे आज. नेहमीसारखा आंबाडा वगैरे नाही. आणि साडी पण एकदम सिल्कची आहे आणि ब्लाऊज पण थंडी खूप आहे त्यामुळे असा लॉंग स्लीवचा घातलेला आहे, म्हणजे थंडी पण नको वाजायला आणि जरा डिफरंट लुक. इथे श्रीमयी पण झालेली आहे रेडी, फ्रॉक, जॅकेट, शूज सगळं काही घालून. शर्वरी पण झाली रेडी, तर तिला पण भेटवते. आणि आजी पण आमच्यासोबत येत आहेत छान कार्यक्रम पाहण्यासाठी. मुलांचे कार्यक्रम आहे, डान्स आहेत, तर तुम्हाला पण घेऊन जातो आमच्यासोबत. हे <laughs> खोलून दाखवायला लागली.
दाखव
तू पिशवी घेणार आहे का पल्लवी?
चला. हा, आजी
टोपी असू दे का?
हा, थंडी खूप.
ती माझी आहे.
आजी पण झाल्यात रेडी ड्रेस घालून.
ती वाली माझी आहे ना?
शर्वरी,
टोपी घाला आता तिथं.
दाखव तुझा ड्रेस दाखव. वा.
उटण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळी पहाट, शुभ दीपावली. आज अवथून मराठी कम्युनिटी सोबत आलेली आहे आणि त्याचा मेन उद्देश हाच होता की एकत्र यावं सगळ्यांनी. आधी हा एक छोटासा ग्रुप होता, पण आता आपण 50 मेंबर्सच्याही वरती झालेलो आहोत. पुढच्या वर्षी बहुतेक 100 होऊ आणि आपल्याला खूप मोठा हॉल लागेल. तर त्यासाठी आज आपण एकत्र आलो आहोत.
दिवे लावतो, पणत्या लावतो, त्याला दीपावली म्हणतात. परदेशात आपण साजरी करतोय ज्या पद्धतीने होईल तशी. जास्त बाहेर दिवे लावता येत नाहीत आपल्याला, पण जसं जमेल तसं आपण करत असतो प्रयत्न. तर दिवाळी असते ही 5 दिवसांची. त्यात पहिला दिवस असतो वसुबारस. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. मोस्टली ही गोष्ट ग्रामीण भागात आपण सेलिब्रेट करतो, कारण शहरात आपल्याला गाय आणि वासरू पाहायला नाही मिळत. पण शेतकरी वर्ग हा दिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. गाईचं औक्षण केलं जातं, गाईला नैवेद्य दाखवला जातो, असं वसुबारस साजरा करतो. त्यानंतर असते धनत्रयोदशी. या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते.
गजानना श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदिबंधू तुझ मोरया.
जश्न दिवाली मनाओ, खुशी छुपाए राम आएंगे. हम हैं नए अंदाज क्यों हो पुराना.
गोंधळे गोड त्याक्षणी हरवते मन कसे, उमलती दशा धुंद भावना अल्लड वाटे कसे, परिमळी
धूम ताना धूम धूम ताना धूम धूम अगप्पा.
पण परफॉर्मन्स नाही आहे, एक आपण छोटासा गेम खेळणार आहोत. आणि गेम असा आहे की मी काही प्रश्न विचारणार आहे, ते कोणालाच माहीत नाही, फक्त मला आणि नीलमला माहिती आहे, त्यामुळे आम्ही दोघे. तर दुसरा प्रश्न असा आहे की कोणाच्या वॉलेटमध्ये कंगवा आहे? वॉलेट, पर्स, जे काय आहे. इकडे या.
पूजा मराठे.
माझ्याकडे कंगवा आहे.
माझ्याकडे कंगवा आहे. माझ्या नाही, माझ्या मुलीसाठी आणलेलं.
Thank you so much. तिसरा प्रश्न फक्त नवऱ्यांसाठी आहे, बायकांसाठी नाही आहे. कोणाच्या वॉलेटमध्ये बायकोचा फोटो आहे? आहे? कोणाचाच नाही. सचिन, तुमच्याकडे आहे काय?
मला पुन्हा नाही मिळणार आहे.
या इकडे. दाखव. वा. आणि बायको प्लीज उभं राहा.
मोहन चाफेकर.
माझ्याकडे बायको, माझ्या बायको.
माझ्याकडे माझ्या बायकोचा फोटो आहे, माझ्याच बायकोचा फोटो आहे.
हॅलो, सगळ्यांना हॅपी दिवाळी. मी स्नेहल पाटणकर, पैठणी आहे, पण ही कस्तुरी पैठणी आहे, सांगते नाही तर म्हणाली कुठे पैठणी. Thank you very much.
Thank you. आणि खूप छान आहे तुमची पैठणी. कोणाचे सगळ्यात मोठे केस आहेत? ये करिश्मा, इकडे ये. तुला बोलून उत्तर पण द्यायचं.
सर्वांना happy Diwali. First of all, माझे नाव करिश्मा आहे आणि माझे सगळ्यात मोठे केस आहेत.
माझ्याजवळ वाईट शू आहे. Happy Diwali. Thank you.
आहे आहे, काहीतरी जिंकलो मी. माझं नाव Shrinivas Gandhe, iPhone 16 Plus Max Pro.
तर हा आहे माझा सगळा फ्रेंड्स ग्रुप.
अशा प्रकारे आमचा कार्यक्रम चालू आहे. धमाल मस्ती, खेळ, छान छान छोट्यांचे डान्स, गाणे हे सगळं करत करत नंतर ना आम्ही एक ब्रेक घेतला. त्या ब्रेकमध्ये आमच्या इथे स्नॅक्स टाईम सुरू झालेला आहे. स्नॅक्समध्ये आज येथे आहे छान समोसा, ढोकळा आणि गुलाबजाम, त्याचबरोबर कडक असा चहा पण होता. तर थंडी आहे त्यामुळे गरमागरम समोसा, ढोकळा खाऊन मस्त आम्ही तृप्त झालो, चहा पिलोत आणि त्यानंतर मग कार्यक्रम म्हटल्यानंतर ना सगळ्यांबरोबर फोटोज हे झालेच पाहिजे. त्यामुळं मग सगळ्यांचे मिळून येथे आम्ही फोटो काढले, मोठ्यांचे, छोट्यांचे आणि लेडीजचं तर विशेष असतं की आमचे छान फोटो आले पाहिजे. त्यामुळं आधी आम्ही सगळ्या महिलांनी मिळून आमचे फोटोज काढून घेतले आणि त्यानंतर ना मग आम्ही सगळ्या जेंट्सचे फोटो काढले. तर अशा प्रकारे छान आम्ही कार्यक्रम सेलिब्रेट केला आणि सगळ्यांनी मिळून एकत्र आलो. खूप छान गप्पा झाल्या, खूप सारी धमाल आली. विशेष म्हणजे छोट्यांनी पण त्यांच्या फ्रेंड्सबरोबर खूप मस्ती केली, खेळ खेळले आणि त्यानंतर त्यांचे पण आम्ही फोटोज काढले. त्या कुठलाही कार्यक्रम म्हटलं की त्याच्यात गिफ्ट्स हे आलेच. तर हे जे आम्ही खेळ खेळलो होतो तर यामध्ये खूप छान छान असे पारितोषिकं ठेवली होती, त्याच्यानंतरनं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचे नियोजन हे पूजा आणि नीलम यांनी केलं होतं. तर छान प्रकारे कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. त्याचबरोबर त्यांना मदत करायला खूप साऱ्या आमच्या मैत्रिणी होत्या. तर सगळ्यांच्या सहभागाने हा मस्त कार्यक्रम पार पडला.
त्यांना
बिचारा गडबडलाय तो.
नाही, ते मराठमोळे दागिने पण तिने घातलेत. बरेचसे पॉइंट्स आहेत त्याच्या, आम्ही पहिल्यांदाच पाहिला, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. पुढच्या वेळी नवीन आणा. विशेष म्हणजे महिला गटाचं, कारण हा इनिशिएट केलेला आहे सगळ्या लेडीजनी. आम्ही मीटअपला भेटलो आणि त्यांची सगळ्यांची आयडिया होती की आपण दिवाळीला मुलांना आणि जेंट्सला घेऊन भेटूया, म्हणून हा कार्यक्रम सगळा झालेला आहे. आणि आज तुम्ही बघताय सगळं हॉल डेकोरेशन केलेलं आहे, फूड ऑर्गनाईज झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोठी व्हॉलेंटिअर टीम पण आहे, त्यांना मनापासून thank you. त्याच्यामध्ये आहेत प्राजक्ता, पूजा परांदे, अमृता.
उभं राहावा म्हणजे सगळ्यांना दिसेल.
उभ्या राहा म्हणजे तुम्हाला लोक बघतील.
उभे राहा.
पूजा परांदे हिने ढोकळा बनवला होता, तो टेस्टी ढोकळा तुम्ही खाल्ला, तो पूजा परांदेने बनवला होता. आणि Prajakta Kale decoration team, Amruta Chapekar, Amruta Deshpande, Deepali, Sonal, Kiran आणि किरण मी अनाऊन्स केलं ना, किरण केले.
त्याची अजून gift आहे तिकडे.
Not sure कोणी miss.
Yes, I think मी कोणाला मिस नाही केलेला आहे.
सगळ्यांना बक्षिसं दिली, परंतु मला वाटतं बेस्ट होस्टिंग या दोघींनी केलंय खूप, म्हणून त्यांनाही बक्षीस द्यायला पाहिजे. हे माझ्यातर्फे तुम्हाला.
तुम्ही निघाला तुझ्या इंडियाला. We will miss you.
माझं यूट्यूब चॅनल पण आहे.
चॅनलचं नाव सांग बेटा.
माझं चॅनलचं नाव आहे colourful world of Reva.
Colourful world of Reva म्हणून चॅनलचं नाव आहे रेवाचं. मी तर ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे.
तर आता आम्ही मस्त कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे. स्नॅक्समध्ये समोसे, ढोकळा खाल्लाय, गुलाबजाम खाल्लाय. खूप धमाल येते. खूप सारे फ्रेंड्स आम्हाला भेटतात इथे. आम्ही त्यांच्याबरोबर गप्पा मारतो. नवीन नवीन जे लोक इथे आलेले आहेत त्यांच्याबरोबर ओळख करत आहोत. तर मस्त चालू आहे आमचा प्रोग्राम.